नीरा येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त साहित्यिकांचा करण्यात आला सन्मान. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शिवशक्ती धर्मदाय संस्थेच्या वतीनं प्रसिद्ध कवी हनुमंत चांदगुडे, कवयित्री रुपाली फरांदे, लेखक डॉक्टर दिनकर गायकवाड आणि गल्लाटा काव्यसंग्रहाचे लेखक प्रवीण जोशी यांचा साहित्यरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. नीरा येथे संस्थेच्या कार्यालयात भारत सरकार स्टील मंत्रालयाचे संचालक चांगदेव कांबळे, त्याचबरोबर सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे येथील अण्णाभाऊ साठे अध्यासन विभागाचे प्रमुख सुनील बंडगे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. ग्रामीण भागात साहित्याची उपासना करणाऱ्या लोकांना सन्मान मिळायला हवा, असं यावेळी संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र बरकडे यांनी म्हटलंय. यावेळी नीरा येथील रेवती भोसले हिचा एम पी एस सी परीक्षेत यश मिळवल्याबद्दल सन्मान करण्यात आला. या प्रसंगी जेऊरच्या सरपंच धनश्री ठोंबरे, पिसुर्टीच्या सरपंच सारिका बरकडे, उपसरपंच दत्तात्रय बरकडे, माजी सरपंच सविता बरकडे, माजी उपसरपंच रामदास काळे, सुखदेव बरकडे, संजय चोरमले, माजी सरपंच पांडुरंग बरकडे, दिलीप रोकडे, सुनील रोकडे, दादा गायकवाड, सुनील पाटोळे, सोमनाथ सुतार, कांचन निगडे, सतीश काळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक राजेंद्र बरकडे यांनी केलं, तर सूत्रसंचालन महादेव रोकडे यांनी केलं.